धुळे शहरातील देवपुरातील प्रिन्स मित्र मंडळाच्या लाडक्या गणपती बाप्पाचं जल्लोषात आगमन सोहळा संपन्न झाला. शिवरायांच्या रूपातील बाप्पानं सर्व धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. अनंत चतुर्थीच्या दिवशी शहरात प्रचंड गर्दी असते, त्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडते, प्रशासनावर ताण येतो. तेव्हा वाहतुकीची समस्या लक्षात घेता मुंबई पुण्याच्या धर्तीवर प्रिन्स मित्र मंडळाने पाच दिवस अगोदर गणपती बाप्पाचे जल्लोषात आगमन केले. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आदी घोषणांनी परिसर दणदणून गेला होता. शिवतीर्थापासून बाप्पाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. फुलांनी सजवलेल्या रथातून शिवरायांच्या रूपातील आकर्षक बाप्पाची मूर्ती ठेवून शहरातून डीजेच्या तालावर नाचीत कार्यकर्ते भक्तांनी मिरवणूक काढली. गेल्या त्रेचाळीस वर्षापासून प्रिन्स मित्र मंडळ गणेशाची स्थापना करीत आहे. या कालावधीत गेल्या दहा दिवस वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात, महिलांसाठी प्रोत्साहनपर स्पर्धा घेतल्या जातात. असे धार्मिक कार्यक्रमही घेऊन हे मंडळ दरवर्षी गणेशोत्सव साजरा करीत असतात. या प्रसंगी मित्रमंडळाचे संस्थापक विजय बोरसे, अध्यक्ष अनिल बोरसे, कुणाल वारुडे, चेतन देवरे, चिन्मय करणकार, जयपाल देवरे, रोहित पाटील, लोकेश बोरसे, सिद्धार्थ वाघ, महेश गिरासे, उज्ज्वल देवरे आदी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी मिरवणुकीला उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळ देवपूर धुळे हे आमचं सातवं आगमनाचं वर्ष आहे आणि त्रेचाळीसावं मंडळाचं वर्ष, स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी. तेवीस तारखेला आगमन काढण्याचं कारण म्हणजे धुळे शहरामध्ये सत्तावीस तारखेला गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी बसतात, तर त्यासाठी रहदारीला पोलिसांना अडथळा निर्माण नको व्हायला, त्यासाठी दरवर्षी प्रिन्स मित्र मंडळ सात दिवस किंवा आठ दिवस अगोदर मूर्तीची आगमन सोहळा करत असतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळमध्ये महिलांसाठी काही आरोग्य शिबिर असतील, लहान मुलांसाठी स्पर्धा असतील, अजून तुम्हाला सांगतो शिवाजी महाराजांचे किल्ले बनवण्याची स्पर्धा वगैरे या सर्व काही स्पर्धा आणि बक्षीस समारंभ या सगळ्यांचं आयोजन केलेलं आहे. आमच्या मंडळाचे आमचे आधारस्तंभ माननीय विजयराव अ, गुलाबराव बोरसे आणि आमचे अध्यक्ष माननीय अमित भाऊ बोरसे आणि आलेले सर्व मित्र मित्र परिवार यांच्या आमच्या प्रिन्स मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. यावर्षी तुम्ही बघू बघू शकता, आम्ही सरकारी बाजूला यावर्षी आम्ही जगाचा राजा जगाचा राजा म्हणतोय मी, जगाचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीमध्ये, यांच्या रूपामध्ये आज बाप्पा आणलाय. उत्तर महाराष्ट्राचा सम्राट म्हणून ओळखला जाणारा आपला मंडळ प्रिन्स मित्र मंडळ, आज हा बाप्पाचे आज आम्ही आगमन सोहळा केलेला आहे. तरी तुम्ही सर्व गणेश भक्त आले अं, प्रिन्स मित्र मंडळातर्फे आणि अमित भाऊतर्फे आणि मी कुणाल भीमराव वारुळे माझ्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.